श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 7 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आजचा दिवस 12 राशींच्या जीवनात कोणते खास बदल घडवून आणणार, कोणत्या राशींना मिळणार सकारात्मक परिणाम आणि कोणत्या राशींना मिळणार नकारात्मक, चला तर मग सविस्तर जाणून घेऊ. मेष, भावंडांच्या संदर्भात घेतलेले निर्णय योग्य ठरतील. कामात व्यस्त राहाल. आध्यात्मिक गोष्टीत मन रमेल. आर्थिक नियोजन योग्य असेल. प्रकृतीत सुधारणा होईल. मानसिक ताणतणाव कमी होईल. कौटुंबिक जीवन चांगले असेल. संघर्षमय वातावरणाचा ताण कमी करा. वाहन चालवताना काळजी घ्या. वृषभ, घरगुती वातावरण ठीक राहील. चांगल्या कालावधीत नेहमी सकारात्मकता वाढते हे विसरू नका. काही बदल करून स्वतःहून कामाचा व्याप वाढवा. तुम्हाला संधी सोडून चालणार नाही. तुमच्या बचतीत वाढ होईल. कौटुंबिक प्रश्न प्राधान्याने हाताळा. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी झटाल. नवीन ऊर्जेने कामे हाती घ्याल. मिथुन, आर्थिक लाभ मिळेल. स्वतःच्या हिमतीवर कामात यश मिळवाल. भावंडांना वेळेत समज द्या. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. अनेक योजनांचा लाभ घेता येईल. इतरांकडून चांगले मार्गदर्शन मिळेल. व्यावसायिक उलाढाल वाढेल. स्वतंत्र विचार करण्यावर अधिक भर द्या. नातेवाईकांशी मतभेद संभवतात. वाहनवेगावर नियंत्रण ठेवा. कर्क, समाजसेवेत गुंतून जाल. शांत राहूनच काम करणे योग्य ठरेल. प्रत्येक गोष्टीत घाई करू नका. कामाच्या बाबतीत तडजोड स्वीकारावी लागेल. व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा योग्य ठिकाणी वापर करा. स्वभावात काहीसा लहरीपणा येईल. मनाजोगी खरेदी करता येईल. सिंह, सार्वजनिक ठिकाणी हस्तक्षेप करणे टाळा. धीर धरून प्रत्येक गोष्ट करावी. नोकरदार वर्गाची जबाबदारी वाढेल. व्यावसायिकदृष्ट्या सुरळीत घडी आहे. त्यात बदल होतील. प्रतिकूलतेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. संघर्षमय स्थिती निवडण्याचा प्रयत्न करा. स्वमतावर आग्रही राहाल. कन्या, नोकरदार वर्गाला नवीन जबाबदारी मिळेल. हातून एखादे पुण्यकर्म घडेल. व्यवसायात उत्तम लाभ मिळेल. जोडीदाराचे वर्चस्व राहील. मानसिक दडपण घेऊ नका. योग साधनेला महत्त्व द्या. जमिनीच्या कामातून लाभ होईल. इतरांवर फार विसंबून राहू नका. अति उदारपणे वागणे योग्य नाही. तूळ, प्रकृतीच्या तक्रारी कमी होतील. अचानक धनलाभ संभवतो. आपले मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करा. वेळेला महत्त्व द्यावे. सर्व बाजूंनी समाधानाची बाब राहील. धार्मिक गोष्टीची आवड वाढेल. कामाचा भार वाढवू शकतो. जवळच्या प्रवासाचा आनंद घ्याल. व्यवहारात न्याय आणण्याचा प्रयत्न करावा. वृश्चिक, कोणाची मध्यस्थी करू नका.
नातेवाईकांशी संवाद साधा. सध्या स्वतःसाठी बदल करून पाहावेत. कामात लक्ष घालणे चांगले राहील. कुटुंबाशी एकनिष्ठ राहा. आरोग्याची काळजी घ्या. गुंतवणूक करणे फायद्याचे ठरेल. प्रयत्नात कसूर करू नका. संताप आवरावा लागेल. धार्मिक यात्रेचा बेत आखाल. खर्चांवर नियंत्रण ठेवावे. धनु, कुटुंबातील सदस्यांची काळजी घ्यावी लागेल. कोणाच्या सांगण्यावरून गुंतवणूक करू नका. राजकीय क्षेत्रात काम करण्याची उत्सुकता राहणार नाही. समाजमाध्यमांचा वापर करू नका. मित्रांसोबत प्रवास कराल. कौटुंबिक सौख्य वाढीस लागेल. काही बदल अनापेक्षितरित्या घडून येतील. मकर, भावंडांची बाजू समजून घ्या. जोडीदाराचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न करा. मनात नकारात्मक विचार आणू नका. कामाची गतिमानता वाढेल. कामाला चांगली सुरुवात होईल. शिल्लक गोष्टीवरून चिडचिड वाढू शकते. नाहक खर्च होऊ शकतो. आपली तांत्रिक बाजू भक्कम करावी. कुंभ, चांगला व्यावसायिक लाभ होईल. उपासना फलद्रूप होईल. सार्वजनिक ठिकाणी सहभागी होताना भान ठेवा. व्यवसायात काही अडचणी येऊ शकतात. त्यावर पर्यायी मार्ग सापडेल. संततीविषयक गोड बातमी मिळेल. स्वकीयांचे गैरसमज दूर करावेत. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईल. मीन, काम करण्याची संधी मिळेल. मानसिकदृष्ट्या समतोल राखावा. व्यवसायात आवक उत्तम राहील. घरगुती वातावरण ठीक राहील. मुलांचे हट्ट पूर्ण कराल. मान सन्मानात वाढ होईल. उगाचच काळजी करत बसू नका. मनाची चलबिचलता जाणवेल. हातापायाला किरकोळ इजा संभवते. फार विचार करण्यात वेळ घालवू नका. धन्यवाद.